नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या ह्या टेरेस गार्डनमध्ये कोणकोणत्या भाज्या आहेत आणि कोणकोणती फळे आहेत तेच फक्त आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण ह्या कुंडीमध्ये कांदे लावलेले आहेत. कांदे मी यावर्षी थोडेच लावलेले आहेत. त्यानंतर यावर्षी मी ब्रॉकली भरपूर लावलेली आहे. ही एक ब्रॉकली आहे, छान अशी वाढत आहे. आपला ब्रॉकली मिळेल की नाही ते सुद्धा माहिती नाही, बट लावलेली आहे. त्यानंतर आपण जर या बाजूला आलो तर हा पर्पलवाला कोबी आहे. हा सुद्धा याला कोबी येईल की नाही ते माहिती नाही, बट ह्याची ब्युटी बघा ना, किती छान वाटते ना, एकदम पर्पल कलर. त्यानंतर इथे लेटस आहे. लेटस खूप छान वाटत आहे. फर्स्ट टाईम मी ग्रो केला आहे, बट खूप चांगले रिझल्ट देत आहे. आता ह्याची पानं थोडी मोठी मोठी साईज यायला लागली की आपण हार्वेस्ट करू शकतात. त्यानंतर इथे टोमॅटो आलेली आहेत, दोनच आल्यात पण आल्यात. हे झाड तसं पण मी लावलं नव्हतं, आपोआप आलं आहे आणि मी ते काढून टाकणार होतो, पण मी जस्ट असंच ठेवलं आणि त्याला आता टोमॅटोसुद्धा धरलेली आहेत. तर त्यानंतर इथे एक छोटीशी शिमला मिरची आली, ही बघा. ह्याचं साईज तर काय खास नाही आहे, बट फर्स्ट टाईम माझ्या गार्डनमध्ये शिमला मिरची आलेली आहे, सो आनंद आहे थोडा, थोडा नाही जास्तच आहे. इथे एक कोथिंबीरसुद्धा आलेली आहे, हे बघा फुलं येत आहे कोथिंबीरीला, किती छान वाटते ना. तिचा रंग बघा किती वा भारी वाटतो, ऑर्गॅनिक आहे ना. इथे सुद्धा एक टोमॅटोचं छोटंसं रोप आहे. त्यानंतर इथे आलो ना तर इथे माझं मिरचीचं झाड आहे. ह्याला खूप साऱ्या मिरच्या येऊन गेलेल्या आहेत. आता तरी ह्याला नाही येत आहेत, पण आता त्याला नवीन नवीन शूट्स येत आहेत, नवीन नवीन त्याला बोखे येत आहेत. तर ह्याला लवकरच परत लवकरच त्याला परत भरपूर मिरच्या धरणार आहेत. सो आशा आहे की लवकरच त्याला मिरच्या धरतील. त्यानंतर ह्याच्यात परत आपले पर्पलवाले कोबी आणि एक ब्रॉकली आहे. ह्याची ग्रोथ खूप छान झालेली आहे. मध्ये मी पॉलिनेशनसाठी झेंडू आणि आपली शेवंती लावलेली आहे. तर त्यानंतर आपण पुढे आलो तर इथे वांग्याचं झाड आहे, काटेरी वांग आहे. मला काटेरी वांगी खूप जास्त आवडतात, तर मी या काटेरीच वांगी नेहमी लावतो. दुसरी पण लावतो, पण जास्तीत जास्त मी ही भेटली ना नर्सरीत तर मी ह्याचीच रोपं आणत असतो. तर ह्याची दोन वांगी तर मी खोडलेली आहेत, आता ह्याला नवीन वांगी तरी धरत आहेत. त्यानंतर हे सुद्धा ब्रॉकलीचं आहे, हे छान वाटत आहे. त्यानंतर ही दोन ब्रॉकलीची झाडं आहेत ना, मी खूप आधी आणली होती, पण त्यांना अजून ब्रॉकली आलेली नाही आहे. मी थोडीशी रिसर्च केली होती, तर त्याच्यात असं होतं की ब्रॉकली खूप लव लेट येते. त्यानंतर ह्याच्यातसुद्धा एक कांद्याचं रोप आहे छोटंसं, आणि इथे हे मेथीचं रोप आहे.
हे मी मेथी टाकली होती बट हार्वेस्ट केली आणि नंतर आलेलं आहे, तर मी त्याला काढलं नाही, जस्ट राहू द्या, त्याच्याने मला इतका त्रास नाही होत आहे. इथे स्ट्रॉबेरी लावले आहेत. आपण भाज्या बघतायत बट फळंसुद्धा बघूयात. स्ट्रॉबेरीला फुलं आलेली आहेत, हे बघू शकता, एक फूल आहे, एक कळी आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक स्ट्रॉबेरी धरलेली आहे. ही माझ्या गार्डनमधली सेकंड स्ट्रॉबेरी आहे. गेल्या वर्षीसुद्धा मला एक स्ट्रॉबेरी भेटली होती. गेल्या वर्षी मी दोनच झाडं लावलेली होती, पण त्यातल्या एकालाच एक स्ट्रॉबेरी आलेली, त्याच्यानंतर नाही आली, ते झाड मेलं. ह्या वर्षीसुद्धा एक आलेली आहे. बघूयात की आपल्याला ही खायला भेटते की नाही आणि अजून त्याला किती धरतील की नाही. तरी उन्हाचा प्रॉब्लेम होत आहे, तुम्ही बघू शकता पानं त्याची जळत आहेत, तर झाड वाचेल की नाही हे सुद्धा माहिती नाही, बट स्टील एक होप आहे की झाड वाचू दे. ह्याच्यातसुद्धा येत आहेत. हे खूप हेल्दी झाड आहे. माझ्याकडे ना जे आपण शेणखत आणलेलं ते पाण्यामध्ये डायल्यूट केलेलं आहे, सो ते थोडंसं आपण स्ट्रॉबेरीला घालूयात. छोटी कुंडी आहे ना म्हणून. तसं आपण काल दिलं होतं, पण आज ती कुंडीमध्ये पाणी नाही, सो वरती पाणी आणायला सुद्धा त्रास होतो, तर आपण देऊन टाकलं थोडंसं होतं तर. त्यानंतर अजून इथे भाज्या अशा काहीच नाही, तेवढ्याच होत्या. इथे कोथिंबीर लावलेली आहे, ही बघा, ह्याच्यात कोथिंबीर उगत आहे. तुम्ही माझे जर शॉर्ट्स बघितले असतील, शॉर्ट व्हिडिओ, तर त्यामध्ये एक व्लॉग होता, माझ्या मित्राच्या शेतामध्ये गेलेलो होतो. त्यांच्याच शेतातून मी ह्या बिया आणल्या होत्या, माझ्या मित्राने दिल्या होत्या, आदित्यने. तर ती कोथिंबीर लावलेली आहे ह्याच्यात, बघा छोटी छोटी उगत आहे. परत पुन्हा एक कांद्याचं रोप आहे, ह्याच्यातसुद्धा कोथिंबीर खाली निघत आहे. आणि हे आपलं एक झिनिया आहे, हे सुद्धा झिनियाच आहे, किती छान आहे ना. तर तेवढीच भाजी लावलेली आहे यावर्षी आपण, जास्त तर काय नाही लावलेलं नाही आहे. आणि हां तेवढंच बघा, तुम्ही बघू शकता जास्त तर जागा मी घेतलेली नाही. इथून आपण सुरुवात केली, मग हे इथून, आणि हा कॉर्नर किती छान वाटतं ना शेवंतीचा, एकदम कलरफुल वाटतोय बघा ना, पिवळा, गुलाबी, लाल आणि केशरी रंग ह्याच्यामध्ये दिसत आहे. त्यानंतर मला हा ही गोंडीसुद्धा खूप आवडते, ही कोबीवाली अख्खी भरलेली आहे तर छान वाटते, भलेही तुटलेली असेल तरीसुद्धा ती छान वाटत आहे. त्यानंतर ते इतकं सारं आता आपले डेहलिया पण ब्लूम करत आहेत, डेहलियाला कळ्या आलेल्या आहेत, तर डेहलिया लवकरच आपल्याला फुलं देणार आहे. हे बघ, दिसतात का तुम्हाला? हो, ब्लर दिसत आहे, थांबा जाऊ दे. हे बघा, ही डेहलियाला कळ्या आलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथे ही मोठीवाली डेहलिया आहे, ह्याला सपोर्ट द्यायचा आहे, लवकरच आपण ह्यालासुद्धा सपोर्ट देऊयात.
आणि खूप जण विचारत होते की तू पत्र्यावर झाडं लावलेली का आहेत. मी तिकडे तुम्ही एक नवीन व्हिडिओ येणार आहे ती बघितली का समजेल की मी जांबूखाली झाडं लावतो, म्हणजे रस्त्याच्या त्या बाजूला. ॲक्च्युली ती आमची जागा नाही आहे, दुसऱ्यांचीच आहे, पण त्यांनी मला परमिशन दिलं आहे की तिथे झाडं लाव. पण कोंबडी कोंबडी जरासुद्धा माझी झाडं ठेवत नाही, सगळी पानं वगैरे खाऊन टाकतात. तिकडे मी फ्लावर लावला होता, फ्लावरची सर्व त्यांनी पानं खाऊन टाकलेली आहेत, त्याच्यामुळे मला इथे लावावी लागतात. आधी मला ऑप्शन होता की ह्यांच्या घर बांधायला लावलं तर मी ह्या खिडकीतून यायचो, आणि आता मला खूप स्ट्रगल करून ह्या झाडांना वाचवायचं आहे, कारण की मला इथून इथून उतरून आणि त्या गल्लीतून उतरून आणि त्या छोट्याशा गल्लीतून तसं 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 येऊन आणि तिकडून पाणी आणावं लागणार आहे. सो मला खूप त्रास होणार आहे, पण झाडांसाठी तर एवढं करूच शकतो. लोकं सांगतात की गार्डनिंग मग काय नुसतं काय झाडं लावतो, झाडं लावून काय भेटते, पण झाडं लावून पण एक सुकून भेटत असतो. जे झाडं लावतात त्यांना माहिती आहे की त्यांना काय सुकून भेटतो ते. तर तुम्ही लावतील तर तुम्हालाही समजेल की आपण किती मेहनत घेतो झाडांवर. तर आपण घेऊयात. त्याच्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता. तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला थोडीशी फुलंसुद्धा दाखवतो जी आता फुललेली आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये नव्हती. तर हे आहे आपलं झिनिया, झिनिया आणि इथे सुद्धा झिनिया आहे, ती तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल. अडॅनियमला एकच फुल होतं, आता ह्याचं मी पॉलिनेशन केलेलं आहे, बघू ह्याला म्हणजे शेंग धरते की नाही ते. तुम्हाला माहिती आहे का अडेनियमला मराठीमधून काय म्हणतात? अडेनियमला मराठीमधून गणेश चाफा असे म्हणतात. तर गणेश चाफा असं म्हणतात अडेनियमला. आणि इथे हे डेहलियाचं फुलसुद्धा तेव्हा फुललेलं नव्हतं, ते आता फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं त्याचं फुल आहे. मी अगदी ह्या फुलाच्या प्रेमात पडलेलं आहे, कारण की माझ्या गार्डनमधलं फर्स्ट डेहलिया आहे हे. आणि मागच्या टायमाला ही आहेत, मी कन्फर्म नव्हता की ही बटन शेवंती आहे, आता ती फुललेली आहेत. आता मी कन्फर्म सांगतो की ही बटन शेवंतीच आहेत. आणि बटन शेवंती मला कधीपासून लावायची होती, माझं अगदी आवडतं फुल आहे ते. हे सुद्धा माझी पिंकवाली आहे ना, ही सुद्धा त्याच प्रकारची आहे, बट ह्याची सुंदरता एक वेगळीच असते. ते माझं खूप आवडतं झाड आहे. त्यानंतर ही सुद्धा मी त्याचीच फांदी लावली होती, बट ही शेवंती निघालेली आहे. जाऊ द्या, फुल कसंही असो, ते फुललेलं त्याला महत्त्व असते. तिथे सुद्धा ही झिनी आहेत, ती आता फुललेली आहेत. तर चला गाईज, आजचा व्लॉग इथेच संपवतो. आशा करतो की तुम्हाला माझा व्लॉग आवडेल. तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर बॅन बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करायला विसरू नका, कारण की जर तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करतील तर तुम्हाला नोटिफिकेशन्समध्ये माझ्या व्हिडिओ नवीन टाकले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल की चेतन्स व्लॉगने एक नवीन व्हिडिओ टाकलेली आहे. तर इन्स्टा वापरत असतील तर इन्स्टालासुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. चेतन्स गार्डन अशी माझी I D आहे.
त्याच्यावर तुम्हाला खूप सारे डी म्हणजे स्टोऱ्या वगैरे मी टाकत असतो, काही नवीन अपडेट्स मी त्याच्यावर टाकत असतो, काही केअर टिप्स असतात झाडांचे त्यासुद्धा मी त्याच्यावर टाकत असतो आणि झाडांची माहिती मी त्याच्यावर टाकत असतो. मोठ्या ब्लॉगसाठी तुम्ही यू यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि शॉर्ट्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. तर खूप तुमचा वेळ घेतलेला आहे, धन्यवाद. अशाच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. तर आजचा व्लॉग इकडेच संपवतो. धन्यवाद, बाय बाय.